नमस्कार. सार्वजनिक बांधकाम विभागांतर्गत आनंदाची बातमी की सार्वजनिक बांधकाम विभागांतर्गत कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट ब या पदाकरता जी भरती प्रक्रियेकरता स्थगिती आली होती, आता नियुक्ती देण्यासंदर्भातला GR नुकताच पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आला आहे. 13 मार्चला हा GR प्रसिद्ध करण्यात आला असून यामध्ये ज्या उमेदवारांची नावं आहेत तर येथे पाहू शकता की एंडिंगला येथे जे नियुक्ती ज्यांची होणार आहे त्यांचे संपूर्ण नाव, त्यानंतर संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे नियुक्ती आदेश आता निर्गमित करण्यात आला असून ज्यांचं या लिस्टमध्ये नाव आहे अशा उमेदवारांनी एक महिन्यांच्या आत नियुक्तीच्या ठिकाणी तुम्हाला रुजू व्हायचं आहे. तर लक्षात घ्या, संपूर्ण GR पाहून घ्यायचा आहे आणि एका महिन्याच्या आत जर तुम्ही रुजू झालात नाही आहे तर तुमची नियुक्ती रद्द करण्यात येईल. तर अशा 532 उमेदवारांची नावं या कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट ब या पदाच्या नियुक्तीसाठी करण्यात आले आहेत. तर अशा प्रकारे GR आपल्या व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनलवरती पाहू शकता. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. GR download करून संपूर्ण नाव पाहून घ्यायचं आहे आणि नियुक्तीच्या ठिकाणी येथे ॲड्रेस देखील देण्यात आला आहे, त्या पत्त्यावरती तुम्हाला उपस्थित राहायचं आहे.